नमस्कार काका.
हा नमस्कार, बोला बोला काळे साहेब बोला.
कसे आहात तुम्ही? कसा आहात तुम्ही?
बस बस ठीकच आहे, एकदम छान आहे. महाराजांची कृपा आहे.
येस.
हो एकदम छान आहे.
तेच पाहिजे आम्हाला सगळ्यांना.
हा
तेच पाहिजे आम्हाला सगळ्यांना.
हो, मग आहेच, मी तुमच्याकरताच उपलब्ध आहे, अखंड उपलब्ध आहे, काहीच प्रश्न नाही. आणि महाराजांची कृपा आहे सगळी.
येस.
चला, आजचा हा मोठा जो Chandogyopanishad आज त्याचं पूर्ण संपूर्ण झालेला आहे. आणि पुढच्या रविवारी आपण बृहदारण्यक हा पुढचा एक सगळ्यात मोठा असं Upanishad आहे, ते आपण पुढच्या रविवारी सुरू करतो आहोत. तो शुक्ल यजुर्वेदावरचा आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये शुक्ल Yajurved जो आहे तो जास्त त्या ठिकाणी जास्त त्याचा विनियोग आहे. आपल्याकडे जे ब्राह्मण आहेत, वे वेदाचे ब्राह्मण, ते बहुतांशी शुक्ल यजुर्वेदी आहे. त्याच्यावरचा हा बृहदारण्यक बृहद बृहद ग्रंथ आहे तो तो आता पुढच्या रविवारी पाहूया. हा ठीक आहे, चला, आशीर्वाद, स्वामी कृपा, स्वामी कृपा. बोला. हा बोला.
Swami Samarth.
Swami Samarth. प्रमिलाताई बोला.
तुमचं हस्तलिखित वाचायचं आहे.
हो, मी तुम्हाला पाठवेन, नक्कीच पाठवेन. म्हणजे सॉफ्ट कॉपी पाठवेन किंवा तुम्हाला बाइंड कॉपी, तर तुम्ही औरंगाबादलाच आहात त्यामुळे तुम्हाला बाइंड केलेली कॉपी पाठवून देईन.
चालेल.
कारण हा मोठा ग्रंथ आहे आणि या ग्रंथामध्ये आपल्याला अनेक विषय आलेले आहेत, तर त्या विषयाला पुन्हा पुन्हा डोळ्याखालून घालायचं असेल तर ते पूर्ण मराठी विवेचन आहे आणि त्यामुळे मी तो ग्रंथ मी पाठवू शकेल.
हा.
तर मी ते नोंद करून घेतो आणि आता कारण आता प्रिंटिंगला घ्यायचं आहेत मला ते ग्रंथ, तर ते साधारण पंधरा दिवसाच्या आत ते उपलब्ध होतील.
हो.
निश्चित देईल.
दृढ करण्यासाठी ते जास्त कामाला येईल.
हो हो निश्चित. <laughs> अगदी. चला, आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा आहे.
एक दोन दिवसात रश्मी पुण्याला येते, म्हणजे एकोणतीस
बरं बरं, केव्हा येणार आहे?
एकोणतीस पर्यंत येतील बहुतेक.
एकटीच येणार आहे का डॉक्टर पण येणार आहेत?
दोघं पण. डॉक्टर नाही, रीता हे आपले श्रीकांत.
रश्मी रश्मी हा रश्मी येणार आपली दुबई दुबईला आहेत.
हा. हो.
बरं बरं, हा लक्षात आलं, आलं लक्षात. तर झालं, मग त्यांनी निर्णय सगळे घेतले बरोबर.
हा.
हा सगळं
ते अजून फक्त बॅक ऑफ माइंड थोडस म्हणजे चालू आहे.
ते चालू राहतात आता काही नाही त्याच्यात, ते हळूहळू ते त्याला सेटल व्हायला वेळ लागतो, होईल सेटल.
हा स्वामी बरोबर.
हा काही काही काळजी नाही, महाराज आहेत आपल्या मागे.
हो हो.
हा ठीक आहे, खूप आशीर्वाद.
हो.
श्री स्वामी समर्थ. बोला शौनक बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth बोला.
अ, एक विचारायचं होतं की आता इथे जे आपण बघितलं की नारदांना शास्त्रज्ञान असून सुद्धा त्यांना अ, संपूर्ण तृप्ती नव्हती आणि म्हणून आत्मज्ञान हवं होतं. तर अ, मग समजा अ, आपल्यासारख्या मनुष्याला कधीतरी अ, परिस्थितीमुळे समजा काहीच तसं शास्त्रज्ञान असं नाहीये वेगळं, किंवा हे जे सर्व वेद Upanishad सगळं ज- अनेक जे ज्या गोष्टीचं ज्ञान नारदांना होतं ते काहीच नाहीये, पण परंतु आत्मज्ञान मिळवलं तर मग अ, तरी सुद्धा शास्त्रज्ञान.
नाही, पण कसं मिळवणार? नाही, तुम्ही आत्मज्ञान मिळवायचं म्हणजे काय करायचं? म्हणजे त्याच्यामध्ये ती जी पद्धत आहे ती आत्मज्ञान मिळण्याकरताच म्हणून तुम्ही Upanishad आहेत. तुम्हाला आत्मज्ञान मिळवायचं म्हणजे कसं मिळणार?
हा.
एक तर तुम्हाला गुरुच्या सा सानिध्यात जाऊन बसावं लागेल आणि गुरु जे सांगतात तेच Upanishad आहे. म्हणजे जे गुरुचा उपदेश आहे ना, त्या उपदेशातच Upanishad येतच नेहमी. त्यामुळे तुम्हाला त्यामुळे तुम्हाला तुम्ही जे काही शास्त्र शिकले, म्हणजे आता कम्प्युटर सायन्स असेल किंवा तत्सम जे काही सायन्सच्या फॅकल्टीज आहेत, तर ह्याच्यामध्ये कुठेही आत्मज्ञानाचा विषय आलेला नाही आहे.
अच्छा. बरोबर.
काय? आणि त्याच्यामुळे आमच्या समाजाची हानी झाली. आमच्या समाजामध्ये जे अस्थ अस्थिरता जे दिसते ना, म्हणजे त्यांच्या संसारातही स्थैर्य नाही आहे आणि त्यांच्या जीवनातही स्थैर्य नाही. याचं कारण जर काढायचं झालं तर त्यांना आत्मज्ञानाचा अभाव आहे, हे त्याचं कारण आहे. हे स्पष्ट हा, हे स्पष्ट कारण कळत नाही या माणसाला.
हो.
कारण तो म्हणतो ह्याची काय आवश्यकता आहे, आपल्याला धन मिळालं म्हणजे आपण पूर्णपणे आनंदी होऊ. पण ज्यांना धन मिळालं ते आनंदी आहे का ते पहा. काय पण एखादा म्हणेल की मला जर सा-, सायन्समध्ये काही पेटंट मिळाले, काही रिसर्च केला तर, तर मी तृप्त आणि आनंद होईल. तर ज्यांना पुष्कळ पेटंट मिळाले ते आनंदी आहेत का? म्हणजे या सगळ्याचा सर्वे घेतल्यानंतर असं आपल्या लक्षात येतं की आत्मज्ञानाचा अभाव असेल तर तो जो आहे संपूर्ण सुखी किंवा आनंदी नाही आहे. लक्षात आलं? म्हणून गुरुच्या सानिध्यात या किंवा गुरुंनी लिहिलेले ग्रंथ आहेत ते वाचा. हा, म्हणजे जे Upanishad तुम्हाला सुलभ करून सांगितलं, तुम्ही आता जर समजा Chandogyopanishad हातात ग्रंथ घेतला, मूळ ग्रंथ, आणि संस्कृत वाचायला सुरुवात केली तर तुम्हाला त्यातलं आकलन होणं अगदी जवळपास असंभव आहे.
हा.
काय तर त्याचा हा सगळा मराठीमध्ये अर्थ आपल्या मातृभाषेमध्ये त्याचा अर्थ स-, काढून त्याचा अर्थ विवेचन केलेला आहे.
हा.
तर ते त्याचं वाचन करणे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नाचं समाधान करून घेणं, तर हा महत्वाचा भाग आहे. हं? आलं लक्षात?
बरोबर. म्हणजे सांगितलेलं सर्व अ, जे आहे त्याच्यातूनच ते ज्ञान प्राप्त होतं आणि मग त्या व्यतिरिक्त काही शास्त्राचा अभ्यास करण्याची आवश्यकता नाही ना. समजा मला सगळी Puran.
नाही नाही, मग ते ते आत्मज्ञान प्राप्त झालं आणि त्याच्यानुसार आचरण केलं की तो आत्मज्ञानी, तर तो आत्मज्ञानी होतोच ना.
हा.
त्याचा आचरणामध्ये मुख्य संबंध आचरण, भावना, संवेदना, धारणा या सगळ्यामध्ये तिथे आत्मतत्वाचा प्रभाव आला पाहिजे. म्हणजे फक्त तुम्ही जर शाब्दिक ज्ञान घेतलं आणि प्रत्यक्ष आचरणामध्ये तुमचं जर एक तुम्ही भौतिकवादी किंवा काम्यकर्म करत असाल तर त्याचा प-, परिणाम होणार नाही ना, आहे की नाही?
बरोबर. म्हणजे समजा वेद पठण येत नाही किंवा संपूर्ण वेद मुखोद्गत नाही, पण वेदाचा जो सार आहे तो समजलाय, तर मग एक तर आणि ते ज्ञान.
नाही, म्हणजे ते तेही पर्याप्त नाहीये. म्हणजे तुमच्या त्याचा त्या वेदाचा आशय आणि त्याचं आशयाच्या अनुसार त्याचं पूर्ण आकलन आणि आकलनाच्या अनुसार आचरण हे ज्याचं होतं ना, तोच त्यालाच ब्रह्मवेत्ता असं म्हटलेलं आहे. ब्रह्मवेत्ता म्हणजे ब्रह्मतत्वाचं केवळ शाब्दिक उच्चारण किंवा पठण हे हा ब्रह्मवेत्ता नव्हे, तर त्याचं संपूर्ण आशयाचं आकलन आणि आचरण होणे.
बरोबर.
म्हणजे ब्राह्मणांचं सुद्धा जे ज्याला आपण वेद वेदाचे ब्राह्मण म्हणतो, तर त्यांना वेदाच्या ब्राह्मणांना त्याचं संपूर्ण आकलन होणं आणि त्याच्या आचरणातून ते दिसणं, आचरणातून ते दिसलं तर ते ब्रह्मवेत्ता झाले. आणि मग ते नेहमी प्रसन्न आणि आनंदीच असतात.
बरोबर.
त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना कधीही अतृप्ती नसते.
हा.
काय वेळेला आपण पाहतो ब्राह्मण म्हणतात की बाबा एवढी दक्षिणा कशी काय पुरवील, आता काळाची गती काय आहे काय, त्यामुळे तुम्ही आम्हाला थोडी जास्त दक्षिणा द्यावी, असं स्पष्ट बोलणारे ब्राह्मण असतात.
हो.
पण त्या स्पष्ट बोलण्यामध्ये कामनाच दिसते ना,
बरोबर.
आहे की नाही? खरं आहे ना?
हो. आणि अ, आत्मज्ञान प्राप्तीनंतर म्हणजे आपले प्रकृतीविषयी असलेले सर्व प्रश्न सगळं काही त्यामध्ये सॉल्व्ह होतं ना, म्हणजे संपूर्ण तृप्ती त्यामुळे
काय काय म्हणता काय?
ते, अ, प्रकृतीविषयी असलेले प्रश्न किंवा विश्व का निर्माण झालं किंवा सगळं टेक्निकल गोष्टी या काय आहेत, कसं आहेत, तर सर्व गोष्टींची उत्तरं त्यात निहितच आहेत ना.
नाही, सगळ्याच सगळ्याच आपल्याला सगळ्या प्रश्नाचं सगळ्या शंकेचं त्या ठिकाणी समाधान मिळतं ना. त्याचा अर्थच कळायला लागतात आपल्याला. मुळातून काय माहितीये का, त्याचा आधारभूत तत्व आपल्याला न कळाल्यामुळे आपल्याकडे शंकाच शंका आहेत फक्त, प्रश्नाशिवाय दुसरं काहीच नाहीये.
हा.
आमच्या संसारातल्या सगळ्या आचरणातून आम्हाला काय त्याची उपलब्धी काय आहे, तर आम्हाला फक्त समस्या आणि शंका ही त्याची आउटपुट आहे त्याचं.
बरोबर.
पण असं फार क्वचित मनुष्य मिळेल की मी संसार सुरू केला आणि संसार सुरू केल्यानंतर मला इतका आनंदी आहे, मी इतका सुखी आहे आणि मला कुठल्याच प्रकारचा अभाव वाटत नाही, असा फार दुर्मिळ माणूस.
हो. हो.
आणि तो म्हणतो हे झालं सगळं, माझा संसार वगैरे सुरू झाला, पण काय माहितीये माझं कोणी ऐकत नाही.
हो.
आता हे इथून जे सुरू होतं तर त्याला मग अनेक शाखा फुटतात त्याला, काय, आणि आणि केवळ एक अतृप्ती नसते तर अतृप्तीचे अनेक प्रकार निर्माण होतात.
हो. हो.
आणि याची मीमांसा होतच नाही ना. म्हणजे कोणालाही काही विचारलं तर बाबा बायको माझा ऐकत नाही, किंवा बायको म्हणते की नवरा माझा ऐकत नाही, किंवा सून म्हणते की सासू माझा ऐकत नाही, आणि सासू म्हणते की सून माझा ऐकत नाही. ही कोणतीच मंडळी ऐकण्याकरता जन्मलीच नाही ना.
हो.
पण काय समजलं?
<chuckles> बरोबर.
पण तुम तुमचा गैरसमज झाला यांनी आपला ऐकावं म्हणून.
बरोबर.
हा गैरसमज किंवा हे जे अज्ञान आहे ना, हे दूर केव्हा होईल? ज्यावेळेस आत्मज्ञान होईल तेव्हा. आलं का?
हा.
कळालं ना?
कळलं.
चालेल, Swami Samarth. मी कॉल करतो.
आशीर्वाद, Swami Samarth आशीर्वाद आहे खूप. हा बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. बोला देगावकर बोला.
काका, Upanishad जेव्हा जेव्हापासून ऐकतोय त्याच्यानंतर एक एक थोडासा बदल मला स्वतःच जाणवतो.
हा हा हा
पूर्वी किंवा म्हणजे अगदी स्पष्ट सांगायचं म्हणजे प्रामाणिकपणे की देवापुढे जेव्हा पूर्वी कुठल्याही देवापुढे हात जोडायचो तेव्हा मनात काही ना काहीतरी कामना, भौतिक कामना, काहीतरी हे दे ते दे, हे हा विचार मनात यायचा.
बरोबर बरोबर.
आता काय झालं की तो येत नाही, देवापुढे हात जोडल्यानंतर विचार येत नाही आणि मग नंतर कुठेतरी बुद्धी किंवा मन अशा ह्याच्यातून येतं, मग आपण ते मागतो. किंवा कधी कधी असाही विचार येतो की अरे आपण काही आता हे करत नाही, मग आपल्याला कधी अहंकाराची तर बाधा नाही झाली.
हा
त्याच्यामुळे थोडं कन्फ्युजन होतं.
हा
म्हणून म्हटलं आज विचारावं की आपल्या मनामध्ये देवापुढे हात जोडताना काहीच मागणं येत नाही, म्हणजे हे हा माझा अहंकार तर नाही का, म्हणजे माझी वाटचाल योग्य दिशेने चालली, त्याच्या कृपया मार्गदर्शन करा.
नाही नाही, आपण मागत नाही, आपण मागत नाही याचा अर्थ आपल्या अगदी सूक्ष्म मनामध्ये आपल्याकडे मागण्यासारखं काही नाही असा अर्थ होऊ शकत नाही त्याच्यामध्ये. एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की बा आपल्याला मागताना थोडंसं वाटतं की बा एवढं आपल्या महाराजांनी सांगितलं आपल्याला की काही अरे तू महाराजांकडे काही कामना व्यक्त करू नको, निष्काम राहा, अनासक्त राहा. इतकं हॅमरिंग केलं, इतकं हॅमरिंग केलं की तोंडातून आपल्याला ते निघतच नाही ना की असं मला जरा थोडंसं इन्क्रिमेंट मिळू दे किंवा आता माझे हे कामं होऊ दे, असं आपण मागतच नाही ना आपण. कारण मागितलं की ते मा-, महाराजांना आवडणार नाही, हे त्याचं कारण आहे. मग आता याचा अर्थ आपली कामनाच गेली का, तर हा त्याचा अर्थ नव्हे कामना गेल्याचं. तर मग आता मग याचा का उपाय काय ह्याला? तो उपाय असा आहे की तुम्ही भगवंताला काय मागायचं हे तुम्हाला कळलं पाहिजे.
हा.
म्हणजे मागायचं काय हे जर कळालं ना तर सगळे प्रश्न मिटतात. मी असं कधीच म्हटलं नाही की तुम्ही काहीच मागू नका. अहो तुकाराम महाराजांनी मागितलं ना की हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हाव, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. आता हे जेव्हा सांगतात ते तेव्हा काय मागायचं हे मार्गदर्शन करतात आपल्याला की मला अखंड तुझं स्मरण राहू दे, माझी म्हणजे कुठल्याही प्रकारची माझ्या जीवनाची वाटचाल करत असताना मी पथभ्रष्ट होता कामा नये. माझा अखंडपणे सर्वत्र प्रत्येक व्यवहारामध्ये, संसाराच्या प्रत्येक कार्यामध्ये मला तुझी आठवण आणि तुलाच पाहता येण्याचं जे सामर्थ्य आहे, जे कौशल्य आहे, जी क्षमता आहे ती मला दे तू. तुम्ही गुरुचरित्रातला दुसरा अध्याय वाचला असेल, त्यात संदीप जो आहे तो पहिल्यांदा तो महादेव येतो आणि त्याला म्हणतो तू काय मागायचं ते माग. मग तो पहिल्यांदा म्हणतो की आमच्या गुरूंची तब्येत बरी नसते, तुम्ही जरा त्याला तब्येत चांगली होईल अशा दृष्टीनं काहीतरी करा. त्याच्यावर ते गुरुच रागवतात ते, का रे तुला सेवा करायला कंटाळा येतो का म्हणतात, की तू देवाला त्याला सांगाय मा-, मागितलं कशा करता, भोगतं भोगल्याशिवाय तर मुक्त होऊ शकत नाही, तू मला आता जर मुक्त तर मला पुन्हा जन्म घ्यायला लावतो का तू, म्हणून ते पुन्हा गुरु त्याला बोलतात. काय नंतर मग विष्णू येतो आणि विष्णू विचारतो, अरे मी फार प्रसन्न झालोय आणि जे गुरुची भक्ती करतात त्याच्यावर मी नेहमी प्रसन्न असतो, त्यामुळे तू काहीतरी माग मला. तिथे मागण्याचा विषय आहे बघा काय.
हो.
आणि तिथे त्याने सांगितलं की मला तू माग, आणि त्यावेळेस त्याची बुद्धी खूप शाबूत असते, विवेक जागृत असतो, तेव्हा तो काय मागतो म्हणजे गुरुचरित्रात सुद्धा हे दिलेलं आहे की काय मागायला पाहिजे. तर तो असं म्हणतो की तुम्ही मला एवढी क्षमता द्या की मी अखंडपणे माझ्या गुरुची सेवा करेन, मला कोणतंही निमित्त असं मिळता कामा नये की जिथे मी गुरुच्या सेवेत मला खंड होईल, मला जे काय असेल माझी सगळी क्षमता ही गुरुसेवेमध्ये मला मिळावी, एवढं त्याने मागितलं. आणि ते मागितल्यावर ते सगळे प-, प-, महादेव प्रसन्न झाले सगळे, आणि जो जे गुरु होते ना तेच महादेव आहेत हे त्याला कळालं.
हो.
हा, ते काशी विश्वनाथला जातात पण हे बरोबर घेऊन जातात त्यांना, पण हे स्वतःच काशी विश्वनाथचे, अ, स्व-, हे आहेत, स्वतःच काशी विश्वनाथ आहेत, हे त्याला त्या मागितल्यावर त्याला ते दर्शन होतं. आणि मग गुरु आणि परमात्मा हे एकरूप कसं आहे ह्याचंही दर्शन होतं. म्हणजे इथे सुद्धा आत्ता तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की आपण काय मागावं. आता तुम्ही जर म्हणत असाल मी काहीच मागत नाही, तर बिहाइंड the mind कुठे ना कुठेतरी त्या सूक्ष्म गोष्टी अशा लपलेल्या असतात ना.
दुसरं म्हणजे मला एक विचारायचं होतं काका, की आपण म्हणजे अ, आता समजा आपण जेव्हा हे म्हणतो की आता म्हणजे एक मनापासून अंतःकरणातली जी धारणा झाली की भौतिक गोष्टी मागायच्या नाही, तर हे, ही जेव्हा धारणा आपली घट्ट होते तर तेव्हा म्हणजे ही धारणा जेव्हा होती तेव्हा ती म्हणजे त-, त-, तो आपला अहंकार नाहीये ना, हे फक्त मला एकदा विचारायचं होतं.
हो.
कारण त्याच्या मागची भावना अशी आहे की देणारा सगळा तोच आहे आणि देणारा तो आहे, घेणाराही तोच आहे, आपण काहीच नाही.
नाही, आ-,
ह्या धारणेतून काही मागायचे नाही ही जेव्हा धारणा आपली मनात प्र-, हे होते, मनाची निश्चिती होते.
नाही नाही ते बदला तुम्ही. काही मा-, काही मागायचं नाही हे जे काही तुमची भूमिका आहे त्यात अहंकार वाढतो का, ही जी शंका आहे ना, ह्याचाच, ह्याचंच उत्तर मी दिलं की काही मागायचं नाही अशी भूमिका असू नका.
हा, हा. हा.
मागायचंय मला, मागायचंय, काय मागायचंय की मला तुझा विसर नाही झाला पाहिजे, तुझी अखंड स्मृती झाली पाहिजे.
अच्छा. अच्छा.
मला काही मागायचं नाही म्हटलं की अहंकार राहतोच की बघा मी काहीच मागितलं नाही, हे बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हा. हा.
तर मागायचंय ना मला, मी तुमचा भक्त आहे, त्यामुळे मला तुम्ही विचारता काय पाहिजे का, तुम्ही मागणार, पण काय मागायचं आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे.
आलं लक्षात?
हो हो.
आशीर्वाद आहे. स्वामी कृपा, स्वामी कृपा. बोला. हा बोल वैशाली, बोल वैशाली.
श्री स्वामी हां, हां.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
आता खूप छान उत्तर दिलं तुम्ही या प्रश्नाचं आणि या वेळेला मला ते तुकारो तुकोबारायांचे जे शिष्य होते निळोबाराय, त्यांचा प्रसंग आठवला की निळोबारायांना देव प्रसन्न होत म्हणजे देव प्रसन्न होतात आणि त्यांना हवे असतात आपले सद्गुरू तुकाराम महाराज.
हो. <laughs> हो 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 हो
तर ते देवांनाच म्हणतात की अरे बाबा कशाला आला, तुकोबारायांना बोललं होतं, तू कशाला आलास.
हो
म्हणजे इतकी वृत्ती वेगळी होऊन जाते.
बरोबर आहे,
म्हणजे नेमकं काय मागायचंय हे उपासनेनेच कळेल आपल्याला, असं मला वाटतं या वेळेला.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
मन शुद्ध होईल, अंतःकरण शुद्ध होईल.
म्हणजे दे म्हणजे देव असो का आणखीन कोणीही असो, कोणी जरी तुमच्या समोर आले तरी तुमचा जो दृढ निश्चय आहे, जो निश्चय जो आहे तो मला ज्ञान आणि भक्ती प्राप्त करायची आहे गुरुकडून, काय मला परिपूर्ण व्हायचंय, तर याच्यामध्ये अन्य कोणीतरी ते देऊ शकतो असं समजा कोणी जर प्रलोभन केलं, म्हणजे होऊ शकतं ना, कोणीतरी असे अतिशय जगत प्रसिद्ध असतात, काही वेळेला काही मंडळी खूप म्हणजे जगामध्ये सगळीकडे त्यांचं नाव असतं, काय ती एकाएकी आली आणि तुम्ही म्हणाल की बा ठीक झालं, हे त्यांचे आमच्या गुरुपेक्षाही श्रेष्ठ आले, यांच्याकडनं जरा आपल्याला काय मिळतं का बघूया, तर असं होऊ शकतं, असं होण्याची शक्यता असते.
हा हा हा. हा. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हा. बरोबर. हो, हो. हं. बरोबर, बरोबर. शकतं.
आणि तेव्हा माणसाच्या मनामध्ये ते विचार येतात. तेव्हा अलीकडचे आता काही महाराज मंडळी आहेत ना, तर ती फार त्यांचा प्रकाश म्हणजे सगळ्या त्यांच्या प्रसिद्धीच्या प्रकाशात झगमगाटात असतात ते, काय आणि ठीक आहे, त्यांच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, ते, ते, ते तसे राहोत, पण तुम्ही त्याच्यामुळे हरकून जाऊ नका.
हं, हं, हं. हो, हो. हो.
हो.
खरंय, खरंय, खरंय. हं.
तुम्ही हरकून गेले की त्यांना तुम्हाला वाटेल आमच्या गुरुपेक्षा जास्त प्रसिद्ध आहेत बरं का, मग ह्यांच्याकडनं थोडं घेऊ, मग त्याच्यानंतर त्याच्याही पेक्षा अजून कोणीतरी युएसचे माणसं आले समजा, आणि ते म्हणाले की आम्हा आम्हाला सगळं ज्ञान झालेलं आहे, काय मग ते म्हणाले आता यांच्याकडनं ज्ञान आहे, तुम्हाला काहीच मिळणार नाही कोणाकडनं.
हां. बरोबर. <chuckles> हं. बरोबर, बरोबर. हं. बरोबर, बरोबर. बरोबर.
तर ही लक्षात घेण्याची, हे नेहमी लक्षात ठेवा की गुरु हेच सर्वस्व आहेत, तेच परमात्मा आहेत, आणि परमात्म्याने ज्ञान देण्याकरता गुरुच्या आविष्कारामध्ये ह्या जमी भूलोकात ते आले आणि आपल्याला ज्ञान देत आहेत, तर ह्याच्या इतकी श्रेष्ठ गोष्ट दुसरी काही नाही, त्याची तुलना करता येणार नाही, हे लक्षात ठेवा.
हो, हो. आणि हं, सर्वच. हं. बरं. हो. बरोबर. नाही आणि गुरु हे आपली माऊली आहे.
हा
त्यामुळे आईजवळ हट्ट करायला काय हरकत नाही.
माऊलीच आहे बस, अगदी बरोबर आहे, अगदी खरं आहे.
<chuckles> हां.
गुरु गुरु हे माऊलीच्या रूपातच असतात आणि माता पिता एकत्र आहेत तिथे, त्याच्यामुळे माऊलीच्या रूपातच आहेत आणि ते नेहमी कल्याणाशिवाय दुसरं काही बोलणारच नाहीत.
हं, हां. हो. बरोबर आहे, बरोबर. हं, हं. बोलणारच बोलणारच नाही.
त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा मोह किंवा स्वार्थ असूच शकत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आलं लक्षात?
हो आणि काल जे आपण मंदिराचं आवाहन केलं ना, की मंदिरासाठी अ, व वह्या लिहायच्यात, Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ या तर अ, त्याचा खूप खूप मला आनंद झाला.
हा. हो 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 हो. हा.
कारण अ, गेल्या दोन हजार पंधरा पासून मी स्वामी नाम लिहितीये.
वा वा, खूप छान आहे. मग काय
हां, हां. आणि अ, मला असं झालं होतं की आता ह्या वह्यांचं मी करायचं काय? माझ्याकडे एवढ्या वह्या जमा.
तर उत्तर मिळालं, मग उत्तर मिळालं.
हो, उत्तर मिळालं. स्वामींनी उत्तर मला अ, देऊन टाकलं.
त्यालाच म्हणजे पायाभरणीचं मुख्य काम तुम्ही तुमच्या हातून होणार आहे पूर्ण.
हो, हो. मला खूप आनंद झाला त्या गोष्टीने की अ, आपण करतोय.
हा, खूप छान.
आणि अजून एका गोष्टीचा मला उलगडा झाला की अ, मी तुम्हाला प्रश्न विचारला होता.
खूप.
मी अ, आबा मोहोळकरांकडून आधी गुरुमंत्र घेतलेला होता आणि मी स्वामींना विचारलं होतं की मी तो गुरुमंत्र सतत म्हणू की स्वामी नाम सतत घेऊ?
हो हो. हा.
तर मला त्यावेळेला स्वामींनी सांगितलं होतं की तू स्वामी नाम सतत घे. तर मला त्याचं त्या त्या गोष्टीचं काल उत्तर मिळालं म्हणून मला खूप आनंद झाला की म्हणजे आपल्या अ, किती बरोबर सांगत असतात.
बरोबर आहे. हा. हो हो, अगदी खरं आहे.
<chuckles> ते गुरु तो बीजमंत्र आहे तो सारखा उच्चारणं अ, योग्य नसतं.
अगदी खरं आहे.
तो एका ठिकाणी बसूनच उच्चारला पाहिजे बीजमंत्र.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आणि स्वामी नाम श्रेष्ठ साधन येता जाता उठता बसता कधीही घेऊ शकता तुम्ही.
ते ते म्हणजे कारण ते सर्वत्र सर्वव्याप्त आहेत, सर्व काळ आहेत.
हो.
त्याला काही काळाचं बंधन नाही, स्थानाचं बंधन नाही ते, आहे की नाही?
हो, हो.
ते सर्वत्र आहेत, सर्व स्थान, म्हणून म्हणजे सर्वत्र आहेत, सर्व स्थान आणि सर्व काळ आहेत म्हणताना आता आहेत, इथं आहेत, हा त्याचं उत्तर आहे.
हो. खरंय, खरंय.
जसं आहे की नाही?
म्हणजे तुम्ही जे सांगता ना ते असं पटतं कधी-कधी ना, म्हणजे नंतर उलगडे होतात खूप दिवसांनी. तर ते तुम्ही आधीच सांगून ठेवलेलं असतं आम्हाला, म्हणजे खूप आनंद होतो कळाल्यावर.
<laughs> बरोबर आहे. नाही, खरं आहे.
हो, चालेल.
बाकी काय म्हणतात खोले साहेब, तुम्ही कसे आहात?
हो, हो.
हो, छान आहे, छान आहे.
काय आहे ना, तब्येत वगैरे बरी आहे सगळी? हा,
हा, छान आहे एकदम.
हां.
काय नाही. आणि मुली बऱ्या आहेत का?
<unintelligible> हो, हो.
मुली मुली
छान. हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
चला, आशीर्वाद. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त
स्वामी.
स्वामी.
Shri Swami Samarth Maharaj.